डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस. नगर तालुक्यातील आदर्श गाव मांजरसुंबा या ठिकाणी गोरक्षनाथ जयंतीनिमित्तानं श्री नवनाथ भक्तिसार कथेचं आयोजन केलं गेलं. तर ग्रंथराज नवनाथ पारायण सोहळा चोवीस एप्रिल ते एक मे या कालावधीत पार पडला. गेली अठरा वर्षांपासून हरिभक्तपरायण जंगले महाराज शास्त्री यांच्या अधिपत्याखाली अविरतपणे हा सोहळा रंगतदार होतोय. यामध्ये काकडा, विष्णू सहस्रनाम, नवनाथ पारायण, भजन, हरिपाठ, श्री नवनाथ भक्तिसार कथा यांसह अनेक धार्मिक कार्यक्रम पार पडले. हरिभक्तपरायण हरेश गिरी महाराज यांच्या सुमधुर वाणीतून भाविकांनी सात दिवस कथा श्रवण केली. कथेच्या सातव्या दिवशी इंद्राचा सौम्याग यज्ञ, इंद्राशाप आणि निरंजन पदाची प्राप्ती हा प्रसंग सांगितला गेला. यावेळी मच्छिंद्रनाथ, गोरक्षनाथ, चैतन्य कानिफनाथ यांसह नवनाथांच्या वेशभूषेनं सर्वांचीच मनं जिंकली.
दिवसापासून जे नवनाथांचं कथा प्रवचन करतात. आता कथा म्हणलं की माणसाला थोडं बोर होतं, पण कथाकार, त्या कथाकारावर काहीतरी भगवंताची कृपा असते आणि त्याच्या मुखातून भगवंत स्वतः बोलत असतो. आणि ते भगवंत स्वतः बोलत असताना ज्या वेळेस तुम्ही त्या कथाकारातले जे काही प्रत्येक गोष्टी त्या नवनाथ ग्रंथातल्या जसे घडत असतात, म्हणजे तुम्ही नवनाथ ग्रंथ वाचणं एका लेवलला, म्हणजे तुम्ही फक्त नवनाथ ग्रंथ वाचल्यानंतर फक्त एक टक्का नवनाथ महाराज करतील, पण नवनाथ कथा ऐकल्यानंतर तुम्हाला नव्याण्णव टक्के नवनाथ महाराज कळल्याशिवाय राहणार नाही. कारण त्याचं कारण काय असतं, आपण वाचताना बोर होतो, कंटाळतो आणि आपण फक्त वाचत राहतो, ते लक्षात ठेवत नाही. आणि कथाकाराच्या मुखातनं स्वतः भगवंत बोलत असतो आणि ती कथा चालल्यानंतर आपल्या उघड्या डोळ्यासमोर ते अस्तित्वाचं चैतन्य, म्हणजे नवनाथ आपल्या जरी नसले तरी ते आपल्यातच आहे आणि त्यांच्या चैतन्यामध्ये जी काय ताकद आहे, जे काय आयुष्यात नवनाथ महाराजांनी सदहयातीत केलेलं आहे. म्हणजे आता गोरक्षनाथांनी हा गो गर्भगिरी सोन्याचा केला, भलं तुम्ही सोन्याचा नसेल पाहिला, पण ह्या कथाकाराचा कथा चालू असताना तो सुवर्ण गर्भगिरी पाहिल्याशिवाय नक्कीच राहणार नाही.
आपण सर्व छोटं गाव असून एवढ्या मोठ्या संख्येने आपण उपस्थित आहात, त्याबद्दल आपलं पहिलं स्वागत करतो. आणि जोपर्यंत शेवट विचार केला तर प्रपंच आयुष्यावर आहे, आपल्याला जे काही येईल हेच बरोबर येणार आहे. पण जोपर्यंत चंद्र सूर्य आहे तोपर्यंत असाच आपले कार्यक्रम इथून पुढच्या काळात चालू असावे, चालू राहावे, असेच गोरक्षनाथ चरणी प्रार्थना करून थांबतो.
चैतन्य गोरक्षनाथ गड सालाबादाप्रमाणे गोरक्षनाथ जयंती उत्सव या ठिकाणी मांजरसुंबा गावामध्ये या ठिकाणी सप्ताहाचं आयोजन केलं जातं. त्यामध्ये यावर्षी नाथभक्त श्री हरेजी गिरी महाराज यांच्या सुमधुर वाणीतून या ठिकाणी नवनाथ भक्तिसार कथा या कथेचं या ठिकाणी सात दिवस आयोजन केलं आहे. त्याचप्रमाणे उद्या एक एक मे रोजी हबब कैलासगिरी महाराज यांच्या सुमु सुमधुर वाणीतून या ठिकाणी काल्याचे कीर्तन होणार आहे. यामध्ये गावातील ग्रामस्थांच्या वतीनं दररोज संध्याकाळी सकाळी नाश्ता, दुपारी जेवण आणि संध्याकाळी सर्व नाथ भक्तांसाठी या ठिकाणी जेवणाची महाप्रसादाची व्यवस्था केली होती. त्याचप्रमाणे गावातील सर्व ग्रामस्थांनी या कार्यक्रमामध्ये सहभाग घेऊन या ठिकाणी अत्यंत उत्कृष्टपणे हा कार्यक्रम पार पाडला.
धर्मगुरू गुरुवर्य अशोक जाधव तसेच मांजरसुंबाचे सरपंच रुपाली अर्जुन कदम, वडगाव गुप्ताचे उपसरपंच विजयराव शेवाळे, मांजरसुंबाचे उपसरपंच जालिंदर कदम यांसह भाविकांच्या हस्ते बुधवारी तीस एप्रिलला दीप प्रज्वलन केलं गेलं. आलेल्या मान्यवरांचा शाल श्रीफळ देऊन सन्मान झाला. तर यावेळी भक्तिमय वातावरणात नाथांच्या नामघोषात महाआरती करून कार्यक्रमाचा समारोप झाला.
परिवार फार महत्वाचा आहे, परिवारापेक्षा मोठा कोणीच नाही महाराज. आणि नाथ तत्व तुम्हा आम्हाला एकत्र राहण्याचं शिकवते महाराज. काय शिकवतं? एकत्र तुम्ही आम्ही जीवन कसं जगावं, तुम्ही आम्ही नामचिंतन करावं महाराज. आणि घरामध्ये जास्त बोलावं नाही, काय करावं? कमी बोलावं. काय कमी बोलल्याने काय होतं? नाथ बोलतात का महाराज जास्त? नाही. काय करतात? सतत बहता पाणी रमता जोगी. महाराज नाथांच्या नामचिंतनाला जर तुम्ही आम्ही लागलो, नाथांचं नामचिंतन जर तुम्ही आम्ही करत राहिलो तर या जीवनामधील अठरा विश्वदारिद्र्य दूर होतं महाराज. फक्त एकदा सुरुवात करा महाराज, फक्त त्या वाटेवर चालण्याची गरज आहे. आणि जाता जाता एकच सांगेन की आपल्या परिवारापेक्षा कोणीही मोठा नाही.
चैतन्य गोरक्षनाथ जयंतीनिमित्त उत्सव साजरा करण्यासाठी गावातील सर्व ग्रामस्थ, महिला भगिनी, तरुण मित्र, शेतकरी वर्ग सर्वांनी या ठिकाणी गेल्या अठरा वर्षापासून या गोरक्षनाथ जयंतीचा उत्सव या ठिकाणी साजरा होतोय. सालाबाद प्रमाणे यावर्षी सुद्धा गोरक्षनाथ जयंतीचा उत्सव मांजरसुंबा या गावामध्ये हरेजी महाराज नाशिक यांच्या नवनाथ कथेच्या अ, यांच्यामधून पहिल्या दिवसापासून आज शेवटच्या दिवसापर्यंत कथा सुरू झाली. गावातील सर्व तरुण मित्र, अ, वडीलधारी मंडळी, महिला आणि कथा आयोजन करणारे सर्व विलास भुतकर, किरण भाऊ, बीडी भुतकर आणि असंख्य मित्रमंडळी यांनी नाथ वेशभूषा ज्या ज्या ठिकाणी पात्र आवश्यक असन, शेतकऱ्याचं पात्र असन, महिलांचं पात्र असन, देवीचं पात्र असन, या सर्व पात्रामध्ये गावातील सर्व ग्रामस्थ, महिला, तरुण मित्र सर्वांनी हिरारीने भाग घेतला, पात्र सादर केले. जसं काय मांजरसुंब्याच्या या भूमीमध्ये गोरक्षनाथ आणि नवनाथ या ठिकाणी गोरक्षनाथ गडावर जाताना गावामध्ये हजेरी लावली, अशा प्रकारचा उत्सव या ठिकाणी साजरा झाला. स- मी आपल्या सर्वांच्या वतीने, ग्रामस्थाच्या वतीने या गोरक्षनाथ जयंतीच्या सर्वांना शुभेच्छा देतो.
या कार्यक्रमाला ग्रामस्थ, महिला, तरुण युवक मंडळ, पंचक्रोशीतील ग्रामस्थ, डोंगरगंजचे ग्रामस्थ, सरपंच, उपसरपंच, सदस्य, सोसायटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
Vice chairman Balasahebji Dongre यांना व्हाईस चेअरमन बाळासाहेबजी डोंगरे.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.